सदरील प्रकल्पांमध्ये काय म्हणतात त्याला स्वेच्छेने भाग घेऊ शकता, अशा सर्व स्वेच्छेने भाग घेणाऱ्या शेतकरी, कष्टकरी आणि भूमिपुत्रांचं, जमीन मालकांचं आपल्या ह्या भावी महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये सहर्ष स्वागत आहे. ढोबळमानाने याच्यामध्ये तुम्ही म्हणाल की बाबा आता जमीन मालक जर म्हटले की आमची तुम्हाला किती एकर जमीन लागणार आहे किंवा कसं, तर एक लक्षात घ्या, कितीही कमी जमीन असू द्या किंवा कितीही जास्त जमीन असू द्या किंवा कितीही कमी गुंतवणूक असू द्या किंवा कितीही जास्त गुंतवणूक असू द्या, सगळ्यात महत्त्वाचा आशय लक्षात घ्या की आपला आशय काय आहे की शहरांना पूरक आणि शेतीला पूरक असे चौफुले आणि चौफुल्यांचा परिसर आपल्याला बनवायचा आहे, जेणेकरून आपल्या ज्या स्थानिक गरजा आहेत, तुम्ही म्हणताल म्हणजे मग आता याच्यामुळं काय चालू बाजारपेठांवरती परिणाम होईल का, तर निश्चितच चालू बाजारपेठा ज्या आहेत तर त्यांना कसं दळणवळणाचा खर्च कमी झाल्यामुळं निश्चितच त्यांच्या नाही का, जर का त्यांना वाटत असेल की ह्या भविष्यातल्या घडामोडींमुळं आम्हाला धोका होईल, तर तसं काही नाही आहे. वाहतूक खर्च कमी झाल्यामुळं जास्तीत जास्त फायदा हा सगळ्याच बाजारपेठाचा होत असतो. लक्षात आलं का? समसमान न्यायाने ज्या ज्या वेळेस गिरायकी वाढत असते त्यावेळेस पेठ नावारूपाला येत असते, आणखीन उद्योगधंदे नावारूपाला येत असतात आणि तुम्ही जेवढ्या जास्तीत जास्त काय म्हणतो त्याला ग्राहकाभिमुख जेवढ्या तुम्ही योजना राबवता त्या आशयाने ती बाजारपेठ नावारूपाला येत असते. आता उदाहरण सांगायचं म्हटलं तर तुम्ही म्हणताल राव तुम्ही ते ह्याचं उदाहरण सांगितलं, तुमचे चांगले वाईट अनुभव असू शकतात, पण जे कोणी जाणकार आहेत मी सांगत नाही, पण आज देखील आपल्या इकडं पाहू शकता तुम्ही की चडचण चडचण नावात काय कोणाला अडचण नसावी, ज्यांना कोणाला ओळखू आलं असेल त्यांनी ओळखून घ्यावं. अनगर, चडचण आणि अनगर कापड उद्योगामध्ये, बारामती आणि दौंड सोन्यामध्ये. तुम्ही म्हणताल की बाबा तसं नाही, आम्ही लोकलला घेतो, पण जे कोणी जाणकार असतील तर आवर्जून जुने माणसं, लक्षात आलं का? तर हे तुम्ही म्हणताल की ह्याचे उदाहरणं का देत आहे, तर एक भाग सांगतो तुम्हाला की जसे हे बाजारपेठ किंवा जळगाव सोन्याबद्दल, तर जशा ह्या बाजारपेठा नावारूपाला येत असतात तर भविष्यामध्ये आपल्या स्वतःच्या बाजारपेठा नावारूपाला येणार आहेत या विश्वासाने आपल्याला पुढं जायचं आहे. तर अशा सर्व आशयाने आपला जर ह्या योजनांमध्ये, प्रकल्पांमध्ये जर विश्वास असेल तर आपणा सर्वांचं स्वागत आहे अशा प्रकल्पांसाठी जमीन मालक म्हणून आणि दुसरं म्हणजे गुंतवणूकदार म्हणून. आता मला माहिती आहे याच्यात कोण कोण कुठं कुठं आहे, आलं लक्षात. आता चर्चा केली तर कोणाच्या तरी नावारूपाला किंवा काय म्हणू शकतो आपण त्याला, आशयाला एका व्यक्तीला धरून एखादी गोष्ट प्रमोट केल्यासारखी वाटेल, म्हणून आता त्याच्यावरती मी उल्लेख करत नाही कोणाचा. पण आत्ता लाईव्हमध्ये देखील असे भविष्यातले जमीन मालक आहेत की ज्यांची अशा आशयाने जमीन आहे. निश्चितच तुम्ही म्हणताल की मग आम्ही नाहीत का? निश्चितच ए बी सी डीच्या बाहेर महाराष्ट्र राहणार नाही याची खात्री मी देतो, आलं लक्षात. पण जे कोणी अशा काय म्हणतो बदलाला सामोरं जाऊ इच्छित आहेत आणि महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये साक्षीदार होऊ पाहत आहेत, तर अशा सर्वांचं स्वागत आहे. की तुम्ही म्हणाल की मग तुम्हीच का हा आशय निवडला आहे? आज बाजारामध्ये सगळेजण आहेतच ना, आम्ही जाऊन तिथं जागा घेऊ शकतो, आमचा आम्ही नाही का प्रकल्प उभारणी करू शकतो. निश्चितच तुम्ही ते करा, त्याबद्दल तुम्हाला आमच्या शुभेच्छा. आमचं ध्येय धोरण एकच आहे की कष्टकरी शेतकरी, भूमिपुत्र आणि